नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण असा विषय चिंतनासाठी घेतलाय जो विषय म्हणजे वदवून घेणे. कुठलंही कर्म करत असताना आपण त्या व्यक्तीकडून ते वदवून घेतो त्याच्या तोंडाने. असं का करत असतो? हे व्यावहारिक आणि व्यावसायिक बाबतीतही होतं आणि धार्मिक विधी किंवा धार्मिक कृत्यातही हे केलं जातं. तर सामान्यतः असं का केलं जातं, तर त्याविषयी आपण थोडं चिंतन करू. तर वदवून या घेती नेनती कर्मरीती. कुठलंही कर्म करत असताना त्या समोरच्या व्यक्तीकडून ते मी करणार आहे हे त्याच्या तोंडून आपण वदवून घेत असतो. ते केल्याशिवाय आपल्याला त्या कर्माबाबतीत ती खात्री होत नाही त्याची. जेव्हा त्याच्या तोंडून आपण ऐकू की मी ते कर्म करणार आहे, त्याविषयी त्याची त्याच्या तोंडून वदवून घेतल्यानंतर आपल्याला खात्री होते की हा वचन पूर्ण करणार आहे, म्हणून ते वदवून घेतलं जातं. धर्मकर्माबाबतीत धार्मिक विधी जेव्हा केला जातो त्यामध्ये पुण्याह वाचन नावाचा विधी असतो की ते कर्म करत असताना तो दिवस माझ्यासाठी पुण्यकारक होवो, कल्याणकारक होवो, वृद्धिकारक होवो, ते कर्म माझ्या बाबतीत असं असं कल्याणकारी घडो हे ब्राह्मणाच्या त्या पुरोहिताच्या मुखातून वदवून घेतलं जातं. त्याला पुण्याहवाचन हा विधी म्हणतात. म्हणजे वदवून घेणं ही गोष्ट फार महत्त्वाची असते. आणि वस्तू मात्र बघा, आपण एखाद्या दुकानामध्ये खरेदी करायला जात असतो, आपल्यासोबत दोघं तिघं असतात. आपण ती वस्तू आपल्याला आवड आवडते म्हणून त्याचा निवाडा आपण करतो. पण निवाडा जरी झाला त्या वस्तूचा तरी आपण शेजारच्यांना मित्राला विचारतो की कशी वाटते तुला, तुला आवडली का? आणि त्याचं तोंडून आपण वदवून घेतलो की छान आहे, आवडली आहे मला, तू घे. हे का करतो आपण? ती वस्तू आपल्याला घ्यायची असते, आपल्याला आवडीची असते, आपल्याला घ्यायची असते, पैसे आपण देणार असतो. मग शेजारच्याच्या तोंडून आपण ते छान आहे असं वदवून का घेतो? त्यामागे हेच असतं की त्याने छान म्हटलं म्हणजे आपल्याला त्या वचनाची खात्री येते त्या वस्तूबाबतीत. आपण दुकानात एखादी वस्तू घ्यायला जातो, ती वस्तू त्या दुकानदाराला तर विकायचीच आहे, तरी आपण विकत घेतो, हातात धरतो आणि मग हे छान आहे का, चांगलं आहे का, उत्तम आहे का, गॅरंटी आहे का? आणि तो जेव्हा हो म्हणेल, हो व्यवस्थित आहे, छान आहे, उत्तम चालणारं उपकरण आहे, तुम्ही घ्या, तेव्हा आपण ते घेतो. आणि तो जर नाही म्हटला, नाही हे छान नाही आहे, तत्रापि नाही जर म्हटला तर आपण आपल्याला आवडत असलेली वस्तू ते एक दोन तासाचा वेळ आपण घालून निवाडा केला. पण शेजारचा आपला मित्र म्हणाला नको घेऊ, मला काही आवडली नाही, यात काही तथ्य नाही, असं तो म्हणाला तर आपण ती दोन तास वेळ दिलेली वस्तू, निवडलेली वस्तू तर न घेता तिथेच नाकारतून ठेवून देतो. म्हणजेच याला वदवून घेणे असं म्हटलं जातं. विशेषतः महिलांबाबतीत जेव्हा ते खरेदी करायला जात असतात, आता नवरात्र आहे, साड्यांची खरेदी विक्री असते, त्या दुकानदाराकडून सर्व प्रकारच्या साड्यांचं कपाट रिकामं होतं, त्या कपाटामधून एखादी साडी निवडली जाते आणि शेजारची जर म्हणाली नको घेऊ, ही छान दिसणार नाही तुला, तर ती साडी नाकारते. कारण का ते वदवून घेतलं, ती छान म्हणाली तर साडी घेतली जाते, वस्तू घेतली जाते. सगळ्यांबाबतीत हेच असतं की ती वस्तू समोरच्याकडून छान आहे हे वदवून घेतलं जातं. निर्णयाबाबतीतही कर्माचे निर्णय घेतले जातात. ते निर्णय घेत असताना निर्णय आपल्याला घ्यायचा असतो तरी आपण चार चौघांना विचारतो, हे बरोबर आहे का, हे बरोबर आहे का, हा निर्णय मी घेऊ का. हे काय झालं, हे वदवून घेणं झालं. हे वदवून घेतलं जातं आणि ते घ्यावंही. आणि पुढे वदवून घेणं, आता साक्ष काय असते, साक्षीदार म्हणून नेमतात किंवा साक्षीदारात ती साक्ष ही वदवून घेतली जात असते. म्हणजे वदवून घेण्याला महत्त्व असतं. एखाद्या दिवसाची सुरुवात केली तर आजचा दिवस छान वाटतोय ना, आज सुंदर सकाळ आहे, आपण शेजारच्याला म्हणतो, आपल्या मित्राला, तो हो म्हणतो, हो आज खूप प्रसन्न वाटतंय की आपल्याला प्रसन्न वाटायला लागतं. तो जर म्हणाला नाही आज दिवस बरोबर वाटत नाही, आज ढगाळ वातावरण आहे, आपणही त्याच गोष्टी धरून बसतो. म्हणजे थोडक्यात हे काय झालं तर धर्म हे वदवून घेणं झालं. एखादा निर्णय आपल्याला घ्यायचा असतो, आपल्याला माहीत असतो त्याची प्रोसेस काय आहे, ग्रंथांमध्ये विशेष बाबतीत सगळीकडे ते लिहिलेलं असतं, तरी आपण जाणकार व्यक्तीला फोनद्वारे तो निर्णय सांगून त्याच्याकडून हो वदवून घेतो. म्हणजेच हेच वदवून घेणं याला म्हणतात. ही महत्त्वाचा विषय आहे. आणि जे असं म्हणतात की असं बोलल्याने दिवस चांगला आहे किंवा वदवून घेतलं पाहिजे समोरच्यांकडून, धार्मिक विधींबाबतीत पुण्याहवाचन नावाचा विधी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तिथे भो ब्राह्मणाः मह्यम सकुटुंबिने असं म्हटलं जातं, पुण्याहम भवंतो ब्रुवंतो, आजचा दिवस पुण्यकारक आहे का वगैरे असं सगळं म्हटलं जातं. किंवा एकूणच या विचारसरणीवर ज्यांचा विश विश्वास नाही आहे, श्रद्धा नाही आहे की असं म्हटल्याने थोडी होतं, दिवस चांगला थोडी जाणार आहे, किंवा ही वस्तू समोरच्याकडून वदवून घेतली म्हणजे ती छानच असेल का, ती पुढे बिघडू शकते. परंतु घेतानाची जी स्थिती असते ती वदवून घेतल्याने आपल्याला खात्री वचनपूर्ती येते, म्हणून ते तसं केलं जातं. आणि जे म्हणत असतील आमचा विश्वास नाही, आम्ही या गोष्टीवर असं वदवून घेतल्याने होतं का, ते त्यांच्यावर जेव्हा वेळ येते खरेदी विक्री करताना, वस्तू निवडताना, तेव्हा जे म्हणतात की असं केल्याने काही होत नाही, ते सुद्धा विचारतात हे वस्तू छान आहे का, आम्ही घेऊ का, म्हणून ते शेजारच्याकडून वदवून घेतलं जातं. म्हणजे हे वदवून घेणं ज्याला म्हणतात ते असं असतं.
की ती खात्री येते आपल्याला. समोरचा वस्तू छान आहे म्हटल्यावर, तो छान आहे म्हटल्यावर आपण ती वस्तू घेतो. हा अनुभव आपण प्रत्येकाने व्यवहारामध्ये घेत असतो, आपल्यालाही येतो. प्रत्येकजण असं करतो. वस्तू आपल्याला घ्यायची असते, पण शेजारच्याला किंवा त्या दुकानदाराला आपण म्हणतो, ही वस्तू छान आहे का? तो हो म्हटला तर आपल्याला खरेदी करायचा विचार करतो. म्हणजे हे वदवून घेणं याला महत्त्व आहे. त्याविषयी हे व्यावहारिक थोडं चिंतन झालं. आवडलं असेल तर नक्की प्रतिसाद द्या. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. धन्यवाद.